थंडीसाठी स्पेशल लिप बाम. मी हो असं म्हणतीये, कारण जसं तूप गोठतं तसं लिप बामही गोठतात. त्यामुळे थंडीत बनवल्या जाणाऱ्या लिप बाममध्ये shea butter, almond oil, olive oil, virgin coconut oil याची क्वांटिटी जास्त असते, जेणेकरून आपल्याला तुपासारखाच छान टेक्स्चर मिळावा आणि आपले ओठ सॉफ्ट राहावेत यासाठी. नॅचरल लिप बाममध्ये कुठलंही केमिकल आणि स्टॅबिलायझर वापरलं जात नाही, त्यामुळे त्याची क्वालिटी मेंटेन करण्यासाठी मेहनत थोडी जास्त घ्यावी लागते. थंडीमध्ये लिप बामची ब्लेंडिंग प्रोसेससुद्धा खूप लेंदी होते. 10 लिप बामच्या बॅच बनवायला सुरुवात केल्यावरती फक्त 5 लिप बाम बनवून तयार होतात, पण तरीही आम्ही सेम क्वालिटी देतो आणि सेम प्राईस. अगदी अर्ध्या तासामध्ये एवढा ग्लोईंग चेहरा आणि हँड वॅक्स मी केलं ते कसं ऐका. मला जायचं होतं एका फंक्शनला, क्लीनअप तर लांबचीच गोष्ट, मी वॅक्ससुद्धा करायचं विसरले होते. मग पटकन मी माझं उपटन स्क्रब उचललं, ते पूर्ण चेहऱ्याला आणि मानेवर अप्लाय करून घेतलं. हे 17 हर्ब्सनी बनलेलं असल्यामुळे याच्यानी टॅनिंग तर रिमूव्ह होणारच होतं, पण त्याबरोबर मला एक सुंदर असा ग्लोईंग चेहरा मिळणार होता, मला माहीत होतं. तर मग हे झाल्यानंतर मी wax powder घेतली, रोज वॉटरमध्ये मिक्स केली आणि पूर्ण हाताला मी अप्लाय करून घेतलं, जेणेकरून हेअर रिमूव्ह तर होतीलच पण टॅन पण रिमूव्ह झालं पाहिजे. हात आणि चेहरा वेगळा नको ना दिसायला आपला. मग स्क्रब लावलेलं, छान स्क्रबिंग करून घेतलं आणि त्याला वॉश केलं. वॉश केल्यानंतर मस्त ग्लो आला चेहऱ्यावरती. एका ओल्या नॅपकिनने मी wax powder पूर्ण रिमूव्ह करून घेतली आणि पहा हातावर सुद्धा खूप छान असा ग्लो आला. सकाळी सकाळी एवढ्या फ्रेश मूडमध्ये आम्ही कुठे फिरायला निघालो होतो मी सांगते. तर नाही, आम्ही फिरायला नव्हतो निघालो, आम्ही निघालो होतो स्पृहाच्या स्कूलकडे. स्कूलमध्ये जातानाचा रस्ता एवढा छान, एवढा ग्रीनरीने भरलेला आणि एवढं फ्रेश ॲटमॉस्फिअर असेल तर मुलं का नाही अगदी आनंदाने शाळेत जाणार. तर स्पृहाच्या स्कूलमध्ये होतं क्रिसमस कार्निवल. छान अरेंजमेंट केलेलं होतं. प्रत्येक मुलांचा स्टॉल होता तिथे आणि ह्या 5th to 10thमधल्या मुलांनी आपल्या घरून पदार्थ बनवून आणले होते. आम्ही सर्वात पहिले कपकेक ट्राय केला आणि खूपच टेस्टी होता. या सर्व फंक्शन्समुळे मुलांचं कॉन्फिडन्स बिल्डअप होतो, मुलांना पैशाची किंमतही कळते. इतकं सुंदर पद्धतीने स्टॉल अरेंज केले होते, मुलांनी डेकोरेशन केलेलं होतं, काही मुलांनी गेम्स अरेंज केले होते. आम्ही छोटासा गेम खेळलो तिथे. त्यानंतर आम्ही थोड्या पदार्थांचा पण आस्वाद घेतला आणि समोसा चाट होतं म्हणल्यावरती तो खाना तो बनता है बॉस. आणि खूप टेस्टी बनवलं होतं त्यांनी ते चाट. एवढे छोटे मुलं हायजीनचा सुद्धा विचार करतायत, अगदी योग्य पद्धतीने सगळं काही अरेंज करून छान पदार्थ बनवून हातात देत आहेत, हे पाहून मला ना खरंच खूप आनंद झाला. आणि ही पद्धत खूप छान आहे. तिथे एक डस्टबिन ठेवला होता, कुठेही घाण केली जाणार नाही आणि कचरा इकडे तिकडे पडणार नाही याची पूर्णपणे स्कूलनी काळजी घेतलेली होती. खूप सुंदर आणि छान असा हा फंक्शन अरेंज होता.